Kala Darpan news.
लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरीचा कबड्डी संघ विजयी. जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक, विभागीय स्पर्धेसाठी निवड. हुपरी येथील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरीचा 17 वर्षांखालील मुलींचा कबड्डी संघ पुन्हा एकदा आपल्या दमदार कामगिरीच्या जोरावर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून विभागीय स्पर्धेसाठी पात्र झाला आहे. ही कामगिरी विद्यालयासाठी अभिमानास्पद ठरली असून संपूर्ण हुपरी परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. हातकणंगले तालुक्यातील विजयानंतर संघाने जिल्हास्तरावर प्रवेश केला होता. जिल्हास्तरीय सामन्यांमध्ये खेळाडूंनी उत्कृष्ट समन्वय, वेगवान चढाया, समर्थ पकडी आणि जबरदस्त बचाव कौशल्य दाखवत प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकले. निर्णायक सामन्यात लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलच्या संघाने अत्यंत चुरशीच्या लढतीत करवीर तालुक्याच्या प्रतिस्पर्धी संघावर 12 गुणांनी विजय मिळवून जिल्ह्यात अव्वल स्थान पटकावले आहे. या विजयानंतर आता सदर संघ विभागीय कबड्डी स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. संघातील सर्व खेळाडूंचा आत्मविश्वास, शिस्त आणि निष्ठा यामुळेच हे यश शक्य झाले आहे. संघाच्या यशामागे मुख्याध्यापिका SM Magdum, पर्यवेक्षक AB Panhalkar साहेब, SS Magdum, क्रीडा शिक्षक AB पुजारी यांचे सततचे मार्गदर्शन आणि प्रोत्साहन महत्वाचे ठरले आहे. या सर्वांच्या सहकार्यामुळे खेळाडूंनी जिल्हास्तरावर आपली छाप पाडली आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल विद्यालयात उत्साहाचं वातावरण असून सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थिनी आणि पालकवर्गाने तसेच सर्व शहराने संघाचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. विद्यालय व्यवस्थापन समितीनेही या यशाबद्दल संघाचे अभिनंदन करून विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.